नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
कुख्यात गुंड ओमकार रमेश घोलप आणि त्याच्या साथीदारांना कोतवाली पोलीस स्टेशन आणि तोफखाना पोलीस स्टेशनचे अधिकारी पाठीशी घालत असून त्यांना अटक करण्यास टाळाटाळ करत आहेत. आशा अविनाश सरोदे, राहणार बालिकाश्रम रोड, जाधवमळा, ahmednagar यांनी याआधीही पोलीस अधीक्षक साहेबांना 2 वेळा निवेदन देऊन देखील कुख्यात गुंड ओमकार घोलप हा मागील 3 महिन्यांपासून पोलीस स्टेशन हद्दीतील जीवे मारून टाकण्याच्या गुन्ह्यातून फरार असून त्याच्यावर गंभीर अशा स्वरूपाची गुन्ह्यांची नोंद आहे. ओमकार घोलप याची आणि त्याच्या साथीदारांची 16 सप्टेंबर 2023 रोजी जामीन फेटाळली असून हे सर्व आरोपी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतच राहत आणि वावरत आहेत. वेगवेगळ्या कार्यक्रमात दिवाळी गोपनीय विभागातील आणि डीबीटीतील कर्मचाऱ्यांबरोबर हॉटेलमध्ये पार्टी, फोटो सेशन करताना दिसत आहेत, परंतु कोतवालीच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना अटक केलेली नाही. 2 डिसेंबर रोजी संतोष अविनाश सरोदे याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यात अविनाश सरोदे याचा ससून हॉस्पिटल पुणे येथे औषध उपचार चालू आहे. या गुन्ह्यात ओमकार रमेश घोलप आणि त्याचे साथीदार कृष्णा भागानगरे, ओमकार भैया बीडकर आणि फैजान उर्फ 10 किलो यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या घटनेला 15 दिवस उलटूनही ओमकार घोलप आणि त्यांच्या साथीदारांना अटक करण्यास कोतवाली पोलीस स्टेशन आणि तोफखाना पोलीस स्टेशन यांना यश आलेले नाही. कोतवाली पोलीस स्टेशन आणि तोफखाना पोलीस स्टेशन यांच्या अशा नकारात्मक कामगिरीमुळे ते नगर शहराचे आणि राज्याचे गृह विभागाची अब्रू चव्हाट्यावर येत आहे. त्यांच्यापासून आशा सरोदे आणि त्यांच्या कुटुंबाला धोका आहे. कुख्यात गुंड ओमकार घोलप याला अटक करून मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन आशा अविनाश सरोदे यांनी पोलीस अधीक्षक साहेब यांना दिले. कुख्यात गुंड ओमकार रमेश घोलप आणि त्यांच्या साथीदारांना अटक न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा देखील आशा अविनाश सरोदे यांनी दिला आहे.
जिल्हाध्यक्ष, आज मी SP ऑफिसमध्ये येऊन IG साहेबांना आशा सरोदे ह्या मावशी ज्या आहेत यांना जो त्रास होत आहे, जो गुंड प्रवृत्तीचा घोलप, ओंकार घोलप आणि त्याचे साथीदार, हा ओंकार घोलप तर हा फरार आहे, पण त्याचे जे साथीदार आहेत 4, 5, 6 काही ते असतील, त्या ह्या मावशीला वेळोवेळी त्यांच्या घरापुढे येणं जाणं, तिला त्रास देणं, मोठमोठ्याने शिव्या गाळ्या करणं, तुला आत्ता सोडणार नाही, तुझ्या मुलाला सोडलं. मी म्हणत नाही आहे की त्यांचा मुलगा पण आरोपीच होता, ते शासनाचं काम आहे त्याला शिक्षा देणं, पण मी साहेबांना एवढंच मला हात जोडून विनंती करत आहे की ह्या मावशीला जो त्रास होत आहे या लोकांपासनं, त्यांच्यावर लवकरात लवकर कटिबंध कारवाई करून त्यांच्यावर चांगली कारवाई करा. का तर ह्या मावशीला आज जे 2 दिवस जे सुखाची ती जगतीये ती तिला जगू द्या.
त्यांच्या त्रासामुळं ह्या मावशीला मध्येच काही जर झालं तर याचे जबाबदार कोण आहे? शासन आहे का ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत? याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मी उपोषणाला बसणार आहे.
आम्ही दोन वेळेस त्यांना येऊन देऊन गेलो ते कागदपत्र. आता पण आलो, आता साहेबांना भेटलो आम्ही. ते म्हणजे करू आम्ही कारवाई. ते पण नाही, ते गुंड अजून मोकळे हिंडू राहिलेले आहेत, त्यांच्यावर काहीच कारवाई केलेली नाही आहे तुम्ही. तरी ही कारवाई नाही केली तर आम्ही इथं उपोषणाला बसू.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.